71 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. 71व्या दिवशी आपण शेतकरी मित्रांनो त्याच्यासाठी आपण खत नियोजन, स्प्रे नियोजनचं आपण शेतकरी मित्रांनो आपण नियोजन केलेले आहे. आज आपल्या प्लॉटला 71 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपल्या आता तोडा पण शेतकरी मित्रांनो चालू आहे. माल पण आपला चांगला निघत आहे. पावसाळ्या हंगामामध्ये आपल्यामध्ये किडीचं प्रमाण बी शेतकरी मित्रांनो एकदम अत्यंत अल्प आहे. कळीचं पण शेतकरी मित्रांनो प्रमाण छान आहे आपल्या पिकावरती. आपण जे नियोजन केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये आलेले आहे. सेटिंग बी जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाने पकडलेलं आहे. वांगी पिकाने 71 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 71व्या दिवशी आपण त्याला खताचं आणि स्प्रेचं शेतकरी मित्रांनो नियोजन केलेलं आहे. आपण या प्लॉटची पानं 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण या प्लॉटची पानं काढून घेतलेली आहेत. फुटव्यांची संख्या शेतकरी मित्रांनो किती जबरदस्त आलेली आहे शेतकरी मित्रांनो बघा. तळातून शेतकरी मित्रांनो पूर्ण फुटवे आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. हे बघा, प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो नुसतेच कळीचे प्रमाण भरपूर भरपूर कळीचे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो. आज आपण 71व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आज स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो आपण गोदरेज कंपनीचं ग्रासिया आणि सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टारचा असा आपण शेतकरी मित्रांनो स्प्रेमध्ये वापर केलेला आहे. त्यामध्ये ॲमिस्टार आपण 100 लिटरसाठी 50 ml आणि ग्रासिया बी 100 लिटरसाठी 50 ml असं शेतकरी मित्रांनो आपण स्प्रेमधून वापर केलेला आहे. ग्रासियाचा वापर शेतकरी मित्रांनो फळ पोखरणारे अळी, थ्रिप्स याच्यावरती शेतकरी मित्रांनो ग्रासियाचा एक नंबर रिझल्ट येतो. आपल्याला फळ पोखरणाऱ्या अळीवर जबरदस्त शेतकरी मित्रांनो ग्रासियाचा रिझल्ट येतो. त्यामुळे आपण गोदरेज कंपनीचे उत्पादन वापरलेले आहे ग्रासिया. आणि त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो आपण पावसाळी हंगामामध्ये जबरदस्त शेतकरी मित्रांनो जे आपण बुरशीनाशक वापरतो त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण सिजेंटा कंपनीचा ॲमिस्टार वापरलेला आहे. सिजेंटा कंपनीचा ॲमिस्टार एकरी 200 मिली किंवा 100 लिटरसाठी 50 ml अशा प्रमाणात शेतकरी मित्रांनो त्याचा वापर करू शकता. त्यामध्ये आपण स्टिकरचा वापर केलेला आहे. स्टिकरमध्ये आपण 100 लिटरसाठी 50 मिली आणि पेज मेंटेनसाठी आपण सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड 100 लिटरसाठी 25 ml 25 gram असा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. आपल्या प्लॉटवरची शेतकरी मित्रांनो कंडिशन बघा, कळा बघा शेतकरी मित्रांनो. आवडली तर लाईक करा. आवाज क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा जे लाईव्हला शेतकरी आहेत त्यांनी. आणि आता स्प्रेचं सांगितलं मी. आता ड्रिपमधून शेतकरी मित्रांनो 71व्या दिवशी शेतकरी मित्रांनो ड्रिपमधून जे मी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यामध्ये काम्पो कंपनीचं 943 नवीन ग्रेड शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये आले. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आता दिसतीलच. आपण आज ड्रिपमधून सोडलेले आहे. त्याच्यामध्ये आपण ह्युमिक ॲसिडमध्ये 1 लिटर ह्युमिक ॲसिड असं शेतकरी मित्रांनो आपण दोन उत्पादनाचा वापर केला आहे. त्यामध्ये आपण काम्पो कंपनीचे 943 नवीन ग्रेड आलेले आहे शेतकरी मित्रांनो. ह्या ग्रेडमुळे शेतकरी मित्रांनो जे फुलकळीचे प्रमाण वाढते आणि जे फुलकळी आहे ते शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती सेट होते, त्याच्यासाठी आपण ह्या उत्पादनाचा वापर केलेला आहे. डेटाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, फुटवे बिटवे शेतकरी मित्रांनो जबरदस्त आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आपण प्लॉट हा शेतकरी मित्रांनो 8.5 बाय 2 शेतकरी मित्रांनो लागण केलेले आहे. ह्याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरनं औषध मारायचं शेतकरी मित्रांनो आपलं नियोजन आहे. प्लॉटची कंडिशन आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. जबरदस्त ग्रीनरी शेतकरी मित्रांनो, कुठेही फळ करणारी आळी, शेंडा आळीचा शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती कुठेही शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव नाही आहे. त्याच्यासाठी आपण जे नियोजन केले ते आपण लाईव्हच्या माध्यमातून वारंवार शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी दाखवत असतो. फुलकळी शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा, जबरदस्त फुलकळी सेटिंग शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवर पकडलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो मी जे काम करतो त्याची क्वालिटी बघा, डेटाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, सुंदर अशी डेटाची क्वालिटी आलेली आहे शेतकरी मित्रांनो. वांग हे क्वालिटी डेटाच्या क्वालिटीवर शेतकरी मित्रांनो वांग हे मार्केटमध्ये विकलं जातं. सांगली मिरजला आमच्या शेतकरी मित्रांनो 80 ते 90 रुपये किलो शेतकरी मित्रांनो त्याला आता सध्याला रेट चालू आहे शेतकरी मित्रांनो. प्लॉटची शेतकरी मित्रांनो ग्रीनरी आपण कामाची केल्याशी आवडली तर शेतकरी मित्रांनो लाईक करा. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आणि लाईव्हच्या माध्यमातून वारंवार मी आमच्या पिकाचे शेतकरी मित्रांनो तुम्हाला दाखवतच असतो. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग कसं पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो, फुलकळी सेटिंग जबरदस्त शायनिंग आहे शेतकरी मित्रांनो, जे वांगे आहेत त्याच्यावर जबरदस्त शायनिंग आहे शेतकरी मित्रांनो. प्लॉटवरती बी शेतकरी मित्रांनो जबरदस्त शायनिंग आहे. जे शेतकरी आपल्याकडे कन्सल्टिंग घेतात ते प्लॉट व्हिजिट येऊन करतात आणि मग शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट लवकरात लवकर आपल्याकडे बुक करतात. फुटवे बघा शेतकरी मित्रांनो, तळातून शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये फुटवे निघत आहेत शेतकरी मित्रांनो, आणि त्या फुटव्यांना शेतकरी मित्रांनो कळीच लागली आहे.
मालाची क्वालिटी आवडते तर शेतकरी मित्रांनो कमेंट करून सांगा क्वालिटी कशी आहे, प्लॉट कसा आहे. शेतकरी मित्रांनो गप बसू नका, ऐकून घेण्यात काय अर्थ नाही. शेतकरी मित्रांनो बोललं पाहिजे शेतकऱ्यांना. आपण जे शेतकरी मित्रांनो ताबोली उत्पादन वापरले होते त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो आपले जे पेऱ्यातील अंतर वाढले होते शेतकरी मित्रांनो, पेऱ्यातील अंतर जाऊन शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला ज्या माध्यमातून सांगितले होते की फुलकळीत शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती निघते. आपण जे ताबोली 60-20 आणि बोरांचा स्प्रे घेतला त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो दिसलेले आहे. पावसाळी हंगामामध्ये अतिरिक्त नत्रवाढ जर शेतकरी मित्रांनो होत असेल तर आपण ताबोली उत्पादन शेतकरी मित्रांनो जर आपण वापरलं 100 लिटरसाठी शेतकरी मित्रांनो 10 ml, त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो 52-34 किंवा 60-20 ग्रेड आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण टाटा सोलुबर म्हणजे बोरॉन 1 ग्रॅम असं जर शेतकरी मित्रांनो अतिरिक्त जर वाढ होत असेल तर शेतकरी मित्रांनो अतिरिक्त वाढ होत असेल तर शेतकरी मित्रांनो ह्याचा स्प्रे करायचा. आणि जर त्याच्यापेक्षा जर वाढ त्या स्प्रेमधून जर थांबत नसेल तर आपण एकरी 60 ml ताबोली आणि शेतकरी मित्रांनो 5 किलो 52-34 किंवा 60-20 ग्रेड वापरायचे. शेतकरी मित्रांनो मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती सेटिंग पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि आमच्या मिरज पूर्व भागामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचे प्रमाण इतकं आहे की जबरदस्त पावसाचे प्रमाण, डेली शेतकरी मित्रांनो पाऊस येतो. आज जरा पावसाचे प्रमाण कमी आहे. आज 71व्या दिवशी आपण आज शेतकरी मित्रांनो स्प्रेमध्ये ॲमिस्टार आणि ग्रासियाचा वापर केलेला आहे आणि ड्रीपमधून शेतकरी मित्रांनो आपण काम्पो कंपनीचे 943 नवीन ग्रेड वापरलेले शेतकरी मित्रांनो. या ग्रेडमुळे शेतकरी मित्रांनो फुल कळीची संख्या वाढते शेतकरी मित्रांनो, झाडामध्ये ग्रीनरी येते, म्हणजे आलेली जी आपली कळी आहे ती शेतकरी मित्रांनो सेट होते, ड्रॉप होत नाही. जे आपल्या काम्पो कंपनीचे उत्पादन आपण एकरी 2.5 किलोचा वापर केलेला आहे, त्याच्यामधून आपण ह्युमिक ॲसिड 1 लिटरचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रात आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत.
क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग बघा, सेटिंग काय असतं हे बघा शेतकरी मित्रांनो. सेटिंग कसं पकडलं बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग पकडलेलं आहे शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, कीडमुक्त सेटिंग आहे. जे आपल्या प्लॉटवरती सेटिंग आहे ते कीडमुक्त आहे. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो जितकी वांगी आपल्याला कीडमुक्त निघतील तेवढा शेतकऱ्यांना फायदा होतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेड्यूलचा वापर केला पाहिजे शेतकरी मित्रांनो. अमावस्या ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या असं जे 15 दिवसाचं शेड्यूल असते ते जर शेतकरी मित्रांनो वेळच्या वेळ वापरलं तर आपल्याला जे आपण फळ पोखरणाऱ्या अळीचा जे शेतकरी मित्रांनो त्रास होतो त्याच्यापासून शेतकरी मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो आपण त्याचा बंदोबस्त करू शकतो. त्याच्यासाठी अमावस्या ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या असं शेतकरी मित्रांनो जे शेड्यूल असते ते शेड्यूलचा शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतीमध्ये वापर करा. आपण सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. आणि लाईव्हच्या माध्यमातून माझ्या स्वतःच्या प्लॉटमधील पण तुम्हाला जी कंडिशन शेतकरी मित्रांनो दिसत आहे, प्लॉटला फक्त 71 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. 71व्या दिवशी आपण ड्रिपमधून शेतकरी मित्रांनो कॉम्पो कंपनीची 943 नवीन ग्रेड आणि ह्युमिक ॲसिडचा असा आपण शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग पकडे. आणि फुटव्यांची संख्या बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या आता तळातून शेतकरी मित्रांनो फुटवे निघत आहेत. त्याच्यासाठी आपण जे 60व्या दिवशी शेतकरी मित्रांनो जे आपण पानं काढून घेतली त्या पानं काढल्याचे शेतकरी मित्रांनो रिझल्ट बघा. जर आपली पानं असती तर शेतकरी मित्रांनो इथं औषध बसलं नसतं आणि हे जे फुटवे आलेले आहेत ते फुटवे शेतकरी मित्रांनो आपल्या झाडाचे रुजू पडले नसते. का तर त्याच्यावर आपला औषधाचा स्प्रे बसला नसता आणि शेतकरी मित्रांनो वारं खेळलं नसतं. त्यामुळे जे निघणारे फुटवे आहेत शेतकरी मित्रांनो, फुटवे शेतकरी मित्रांनो आले नसते. त्याच्यासाठी आपण 60व्या दिवशी आपण जे पानं काढून घेतले त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहे. मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतकरी मित्रांनो आपण त्याला स्प्रेचं आणि खताचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. ह्या प्लॉटला 8.5 बाय 2 अंतरानं शेतकरी मित्रांनो आपण ह्या प्लॉटची लागण केलेली आहे. त्यामुळे आपण ह्या त्या प्लॉटचे नियोजन आपण ट्रॅक्टरच्या स्प्रेने, जसे द्राक्षबागेत जसा स्प्रेचा वापर करतो तसा आपण ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो ट्रॅक्टरनं वापर केलेला आहे. हा नवीनच प्रयोग शेतकरी मित्रांनो आपण केलेला आहे. का तर आपण पावसाळी हंगामामध्ये जर आपण मॅन्युअली हातानं जर आपण घनानं जर औषध मारायचं म्हटलं कमीत कमी शेतकरी मित्रांनो 2.5 ते 3 तास लागतात. पण आपण ट्रॅक्टरनं औषध मारताना शेतकरी मित्रांनो फक्त 20 ते 25 मिनिटात शेतकरी मित्रांनो 1 एकर शेतकरी मित्रांनो आपला हा प्लॉट स्प्रे कंप्लीट होतो शेतकरी मित्रांनो.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटमध्ये दोन्ही वळी लाईनच्या मधील अंतर 8.5 फूट आणि दोन्ही झाडाच्या मधील अंतर 2 फूट असं शेतकरी मित्रांनो आपण अंतर ठेवलेले आहे. ह्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो पहिल्या दिवसापासून आज 71 दिवसापर्यंत आपण जे डेली काय काम करतो, बांधणी कितव्या दिवशी करायची, पानं कितव्या दिवशी काढायची, खतं कोणत्या दिवशी सोडायची, ड्रेंचिंग काय करायचं, ह्याचे सगळे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपण ह्याच्यात डे वाईज शेतकरी मित्रांनो केलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग करायचं त्यांना लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या आणि कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो जसं आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न हा आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर शेतकरी मित्रांनो गप बसू नका, कमेंट्स करत चला. कमेंट केल्यानंतर शेतकरी मित्रांनो त्या विषयावर मला बोलता येईल. आपल्या प्लॉटची कंडिशन तुम्हाला काय वाटते काय आणि कमेंट करत चला. आवाज क्वालिटी कशी आल्या, कुठून व्हिडिओ बघताय. शेतकरी मित्रांनो 100% शेंडाळी मुक्त प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आपला, आणि फळ पोखरणारे बी 100% मुक्त शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट आहे. आज आपण 71व्या दिवशी शेतकरी मित्रांनो स्प्रेमधून गोदरेज कंपनीचे ग्रासिया 100 लिटरसाठी 50 ml आणि सिजेंटा कंपनीचे बुरशीनाशक अमिस्टार 100 लिटरसाठी 50 mlचा शेतकरी मित्रांनो वापर केला आहे. त्याच्यामध्ये आपण स्टिकरचा वापर केला आहे 100 लिटरसाठी 50 ml आणि सायट्रिक ॲसिडचा पेज मेंटेनन्ससाठी आपण वापर केलेला आहे 100 लिटरसाठी 25 ग्रॅम. आणि ड्रीपमधून आपण 71व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण आजचं नियोजन आहे काम्पो कंपनीची 943 ही ग्रेड शेतकरी मित्रांनो एकरी 2.5 किलोचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड हंस 1 लिटरचा शेतकरी मित्रांनो ह्याच्यामध्ये वापर केलेला आहे. 71व्या दिवशीचं महत्त्वाचं काम शेतकरी मित्रांनो मी आता लाईव्हच्या माध्यमातून सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांनो आवाज क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कुठून कोणत्या गावातून बघताय आणि तुमचे वांगे असतील तर त्याची कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. प्लॉटवरची ग्रीनरी, पानाची शेतकरी मित्रांनो साईज, पानावर जी शेतकरी मित्रांनो आपल्याला जो व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या प्लॉटची ग्रीनरी, आपल्या प्लॉटवरची सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो.
71 दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. 71व्या दिवशी आपण ड्रीपमधून काम्पो कंपनीची 943 एकरी 2.5 किलो आणि ह्युमिक ॲसिडमध्ये शेतकरी मित्रांनो हंस एकरी 1 लिटरचा शेतकरी मित्रांनो आपण वापर केलेला आहे. आणि स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो 71व्या दिवशी गोदरेज कंपनीचं ग्रासिया 100 लिटरसाठी 50 ml आणि ॲमिस्टार एकरी 200 ml आणि 100 लिटरसाठी शेतकरी मित्रांनो 50 ml असा शेतकरी मित्रांनो यामुळे आज वापर केला 71व्या दिवशी शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर भरपूर आपल्या वांगी पिकातील व्हिडिओ आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर मुलाखती पण शेतकरी मित्रांनो आहेत. त्या मुलाखती पण शेतकरी मित्रांनो जाऊन पहा. मुलाखतीमध्ये आपण शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे. शक्य असेल तर जाऊन प्लॉट व्हिजिट करा. त्या नंबरवर शेतकरी मित्रांनो कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याशी चर्चा करा आणि मगच आपला प्लॉट आपल्याकडे शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी बुक करा. मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, डेटाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. हे बघा शेतकरी मित्रांनो, वाऱ्यामुळे कसं घासून शेतकरी मित्रांनो आपल्या वरच्या डेटाची क्वालिटी जाते बघा. वाऱ्याचे प्रमाण भरपूर आहे आणि फुलकळी बघा शेतकरी मित्रांनो, नुसती फुलकळी आपल्या प्लॉटवरती आलेली आहे शेतकरी मित्रांनो. जे आपण शेतकरी मित्रांनो सुमिटोमो कंपनीचं ताबोली 60-20 आणि जे बोरांचा स्प्रे घेतला त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. नुसती शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती फुलकळी दिसत आहे. फुटवे बघा शेतकरी मित्रांनो, तळातून फुटवे कसे काढलेले आहेत प्लॉटनं. आवाज क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. शांत बसू नका, शांत बसला तर मला काही समजणार नाही आवाज क्वालिटी कशी आल्या काय आल्या. प्लॉटची शेतकरी मित्रांनो कंडिशन आवडली तर लाईक करा. आज आपल्या प्लॉटला 71 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपला तोडा पण शेतकरी मित्रांनो सुरू आहे. रेट पण शेतकरी मित्रांनो यावर्षी आमच्या मिरज भागात चांगले आहेत, मिरज सांगली भागात शेतकरी मित्रांनो. नवीन प्लॉटचे शेतकरी मित्रांनो 80 ते 90 रुपये किलो शेतकरी मित्रांनो आमच्या भागात रेट आहेत सध्याला. वांगी पिकामध्ये किडीचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो भरपूर प्रमाणात आहे. एक एक प्लॉटमध्ये 80 80 90 90% शेतकरी मित्रांनो वांगी किडालेली आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या आणि सुंदर असं आपल्या प्लॉट शेतकरी मित्रांनो आपण जे शेड्यूल काढून देतो त्याचा वापर करा. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत.
आज आपण 71व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आपण त्याला काम्पो कंपनीचे 943 ग्रेड शेतकरी मित्रांनो आपण सोडत आहे. या प्लॉटला आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आपण स्प्रेचं नियोजन केलेलं आहे. त्या प्लॉटच्या दोन्ही लाईनच्या मधील शेतकरी मित्रांनो अंतर 8.5 फूट ठेवलेले आहे आणि दोन्ही झाडाच्या मधील अंतर 2 फूट ठेवलेले आहे. त्यामुळे आपण द्राक्षबागेत जसं आपण शेतकरी मित्रांनो ट्रॅक्टरचा वापर स्प्रेसाठी करतो, तसं शेतकरी मित्रांनो आपण ह्या प्लॉटमध्ये पण शेतकरी मित्रांनो आपण स्प्रेसाठीच ट्रॅक्टरचा वापर करतो. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.